हॅलो स्टुडंट्स, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा लिंबा, माझे इयत्ता चौथीचे विद्यार्थी माझी शाळा माझा उपक्रम या अंतर्गत डोंगर, शब्द डोंगर यावर आधारित एक कृतीयुक्त गीत सादर करणार आहेत. बघा, यामध्ये एक शब्द देऊन त्या शब्दाची व्याप्ती वाढवत वाढवत त्या शब्दापासून एक भला मोठा डोंगर, शब्दांचा डोंगर केला जातो. तोच शब्दांचा डोंगर आपण एका गीतामधून पाहणार आहोत. आहेत सर्वजण तयार? आपल्या या कृतीयुक्त गीताचं नाव आहे एवढा मोठा डोंगर. डोंगर या शब्दाचाच आपण शब्दांचा डोंगर तयार करणार आहोत. एवढा मोठा डोंगर, एवढा मोठा डोंगर, डोंगरावर झाड. एवढा मोठा डोंगर, डोंगरावर झाड. हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एवढा मोठा डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या. हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एवढा मोठा डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्याला पानं. हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एवढा मोठा डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्याला पानं, पानात घरट. हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एवढा मोठा डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्याला पानं, पानात घरट, घरट्यात अंड. हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एवढा मोठा डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्याला पानं, पानात घरट, घरट्यात अंड, अंड्यात पिल्लू. हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एवढा मोठा डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्याला पानं, पानात घरट, घरट्यात अंड, अंड्यात पिल्लू, पिल्याला चोच.
हिरवळ बाजूलाच होती हिरवळ बाजूला. एवढा मोठा डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्याला पान, पानात घरट, घरट्यात अंड, अंड्यात पिल्लू, पिल्याला चोच, चोचीत दाणा.
एवढा मोठा डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्याला पान, पानात घरटं, घरट्यात अंड, अंड्यात पिल्लू, पिल्ल्याला चोच, चोचीत दाणा, दाणा.
हिरवळ बाजूलाच होती हिरवळ बाजूला. एवढा मोठा डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्याला पान, पानात घरट, घरट्यात अंड, अंड्यात पिल्लू, पिल्याला चोच, चोचीत दाणा, दाणा झाला चूर, चिमणी उडाली भूर. हिरवळ बाजूलाच होती हिरवळ बाजूला. Very nice. Clap clap.